पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा एक Sangava आलेला आहे. काय Sangava आलेला आहे तो पहा. थकबाकीदारांविरोधात महापालिकेची कडक कारवाई सुरू आहे. धनादेश न वटलेल्या मालमत्ता धारकांची मालमत्ता सील केली जाणार आहे. सर्वाधिक थकबाकीदार थेरगावमध्ये आहेत. ज्यांनी कर भरला नाही अशा मालमत्ता जप्त करण्याच्या सूचना आलेल्या आहेत. तुम्हाला देखील अशा पद्धतीची सूचना आलेली आहे का ते पहा. महत्वाची बातमी आपण पाहताय Sangavaवर. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर आकारणी व कर संकलन विभागाने मालमत्ता कर थकविणाऱ्यांच्या विरोधात कठोर भूमिका घेण्यास सुरुवात केलेली आहे. मालमत्ता कर थकविणाऱ्या मालमत्ता धारकांना नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. थकबाकीदारांना वारंवार आवाहन करूनही ज्यांनी अद्याप थकीत कर भरणा केलेला नाही अशा मालमत्ता जप्त करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच थकबाकीदार मालमत्तांचे नळ कनेक्शन खंडित करण्यात येणार आहे. तरी थकबाकीदारांनी आपल्या कराचा तात्काळ भरणा करून जप्तीची कटू कारवाई टाळावी. ज्यांचा कर थकीत आहे त्यांनी तात्काळ कराचा भरणा करावा असे आवाहन कर आकारणी व कर संकलन विभागाचे सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांनी केलेले आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये 50,000पेक्षा अधिक थकबाकी असणारे 25,130 मालमत्ता धारक आहेत, तर 5 लाखांपेक्षा जास्त थकबाकी असलेले 784 मालमत्ता धारक आहेत. कर संकलन विभागाच्या 18 कार्यालयांमार्फत थकबाकीदारांना नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. धनादेश न वटलेल्या मालमत्ता धारकांची मालमत्ता सील. ज्या मालमत्ता धारकांचे धनादेश वटलेले नाहीत त्यांना वारंवार सूचना देऊनही रक्कम भरण्यास टाळाटाळ करणाऱ्या मालमत्ता धारकांविरोधात महापालिकेने कडक कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. महापालिकेच्या कारवाई पथकाने अशा मालमत्ता जप्त करण्यास सुरुवात केलेली आहे. कर संकलनासाठी महापालिकेची शहरात 18 ठिकाणी विभागीय कार्यालय आहेत. कर संकलन मोहिमेसाठी विभागाकडून गट लिपिक, सहाय्यक मंडल अधिकारी यांच्याद्वारे नागरिकांना टेलिकॉलिंग करून कर भरण्याचे आवाहन देखील करण्यात येत आहे. सर्वाधिक थकबाकीदार थेरगावमध्ये 14,062 थकबाकीदार थेरगावमध्ये असून त्यानंतर चिखली 11,395, चिंचवड परिसरात 9,682, सांगवी 8,507, भोसरी 7,396, किवळे 6,625, निगडी प्राधिकरण 6,176, मोशी 6,106, मनपा भवन 5,978, पिंपरी वाघेरे 4,999, वाकड 4,962, कसपटे वस्ती 4,865, आकुर्डी 4,493, चऱ्होली 3,746, दिघी बोपखेल 3,618, फुगेवाडी दापोडी 3,468, तळवडे 2,905. अशा पद्धतीने पिंपरी चिंचवड शहरात कुठल्या कुठल्या भागात कर थकबाकीदार आहेत त्यांच्या संदर्भात ही माहिती होती. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील काय म्हणतायत?
जांभळे पाटील म्हणतायत की पिंपरी चिंचवड शहरातील मोठ्या प्रमाणावर थकीत मालमत्ता कराच्या वसुलीसाठी कारवाई सुरू केलेली आहे. नागरिकांना वेळोवेळी आवाहन करून देखील, नोटिसा पाठवून देखील आणि दूरध्वनीद्वारे सूचना देण्यात आलेल्या आहेत, तरी देखील अनेक थकबाकीदारांकडून प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे नळजोडणी तोडणे, मालमत्ता जप्ती करणे अशी कठोर कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. तरी मालमत्ता कराचा भरणा करून जप्ती व दंडात्मक कारवाई टाळावी असं प्रदीप जांभळे पाटील यांचं मत आहे. अतिरिक्त आयुक्त आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांनी देखील त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे प्रेस नोटद्वारे. ते काय म्हणतायत पहा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका थकबाकीदारांविरोधात कारवाई करत आहोत. अशी कटू कारवाई टाळून नागरिकांनी वेळेत कर भरावा. 30 सप्टेंबर 2025 पर्यंत ऑनलाईन कर भरणा करणाऱ्यांना सामान्य करामध्ये 4% सूट देण्यात येत आहे, असं अविनाश शिंदे, सहाय्यक आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांचं म्हणणं आहे. पिंपरी चिंचवड शहरात राहणाऱ्या नागरिकांसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा हा होता सांगावा. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.
Sangava, right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.